अहो, आम्ही शेतकऱ्याची पोरं, आमच्या बापाच्या कष्टावर चालते ही दुनिया सारी, आमच्या बापाच्या कष्टावर चालते ही दुनिया सारी. प्रथमतः जिने मला जन्म दिला अशी माझी माय आणि जिच्या पावन स्पर्शाने मी धन्य झालो अशी माझी जन्मभूमी भारत माता, या दोघींना मी प्रथमतः वंदन करतो. आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी, शेतकऱ्यांच्या शेतीसाठी, शेतकऱ्यांना त्यांचे न्याय व हक्क मिळवून देणाऱ्या सर्व महान मानवांच्या महान कार्याला मी अभिवादन करतो. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, येथे बसलेल्या माझे सर्व बंधू आणि भगिनींनो, सर्व प्रेक्षक, भाषणाचे सखोल ज्ञान असणारे सर्व परीक्षक आणि या स्पर्धेसाठी जमलेले सर्व स्पर्धक आणि खरं तर ज्यांना विषयाची खऱ्या अर्थाने जाण करून देण्याची गरज आहे अशा आम्हा युवकांना या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची 193वी जयंती व ज्ञानज्योती शिक्षण व आरोग्य संस्थेचा 5वा वर्धापन दिन सोहळा निमित्त मी सर्व संयोजक व आयोजकांचे आभार मानतो व सर्वांना माझा साष्टांग नमस्कार करतो. मी Harshakshay Kale, new English medium school Ghodegaon येथून आलो आहे व माझ्या भाषणाचा विषय आहे मी शेतकरी बोलतो. तरी आपण सर्वांनी शांतता राखावी. खरं तर या स्पर्धेसाठी खूप मोठे विषय होते, परंतु मनाला लागणारा, तुम्हा आम्हा युवकांच्या काळजाला भिडणारा विषय म्हणजे मी शेतकरी बोलतो, म्हणूनच मी हा विषय निवडला. आपला भारत देश कृषी प्रधान देश म्हणून गणला जातो. 80% लोकांचा उदरनिर्वाह हा शेतीवरच अवलंबून आहे. खूप सुंदर लटा वेलींनी नटलेला माझा भारत देश विविध ऋतूंमध्ये घेतली जाणारी वेगवेगळी पिके असो, अतिकष्ट शोषून माझा शेतकरी राजा घामानं भिजून काबाड कष्ट शेतात उपसत असतो. पण हे सर्व केल्यानंतर त्याच्या पदरात काय पडतं हा खरा विषय संशोधनाचा आहे. शेतकऱ्याचे जीवन खूप दुःखी आहे. उन्हातान्हात घाम गाळून सोनं पिकवणारा माझा बळीराजा मात्र या जगात उपेक्षित राहिला आहे. शेतामध्ये माझी खोप, तिला बोराटीची झाप, तिथे राबत कष्ट तो माझा शेतकरी बाप, माझा शेतकरी बाप. उभ्या जगाचा पोशिंदा, पण त्याच्या जीवावर सारे करतात धंदा. कधी ओला दुष्काळ तर कधी कोरडा दुष्काळ माझ्या शेतकऱ्याच्या मानगुटीवर बसलेला आहे. हातात कापणीला पीक येतं आणि वादळी पाऊस सारं पीक सपाट करून जातो. त्या पिकाकडे बघून डोळ्यातील अश्रू घळा घळा धारांप्रमाणे कोसळतात. सारे दुःख अशा अपेक्षा हा अवकाळी पाऊस हो त्याचं नव्हतं करून जातो. सांगा ना, कसं करावं शेतकऱ्यांनी मुलांचं शिक्षण, कसं करावं शेतकऱ्यांनी आई वडिलांचा दवाखाना खर्च? अहो, रोजच्या अन्नाला महाग झाला माझा शेतकरी. का कोणाला शेतकऱ्याच्या व्यथा समजत नाही? सावकाराचे कर्ज काढायची, मुलीचं लग्न करायचं, सावकाराचे कर्ज काढायची, शेतीचं भांडवल उभं करायचं, सावकाराला सांगायचं, दादा तुझं कर्ज मी कांदा विकल्यावर देतो. मोठ्या कष्टाने कांदा पीक उभं करतो, त्याला कुणीही खते औषधे उधार देत नाही. दागिने गहाण ठेवून पीक उभं करतो. ढगाळ हवामान आला की जीव कासावीस होतो. जणू हा निसर्ग देखील शेतकऱ्याचा विरोधकच म्हणून काम करतोय. रासायनिक खतांच्या किमती गगनाला भिडल्यात. खतं निर्माण करणारे कारखानदार मोठे झाले, औषधे विकणारे दुकानदार लखपती झाले. कोणाच्या जीवावर? तर माझ्या बळीराजाच्या जीवावर. आणि भिकारी झाला तो माझा शेतकरी. माझ्या व्यथा सांगताना डोळ्यात पाणी मावत नाही. कांदा पीक तयार झाल्यानंतर थोडा बाजारभाव यायला लागला की लगेच कांदा निर्यात बंदी सरकार करतोय. 40 रुपये किलोचा कांदा 9 ते 10 रुपये किलोने विकावा लागतो, कारण मला पिकवता येतं पण विकता येत नाही. माझ्या मालाचा बाजारभाव ठरविण्याचा अधिकार मला नाही. आमच्या जवळून 10 रुपये किलोने घेतलेला कांदा व्यापारी 30 रुपये किलोने विकतोय शहरात, ते सावलीत बसून. सांगा ना, कसं फेडायचं मी सावकाराचं कर्ज? त्या कर्जापायी जमीन विकण्याची वेळ येते आणि कधी कधी तर आत्महत्या करण्याचा विचार मनात येतो. अहो, मी शेतकरी, जोडधंदा करतो, दुधाचा व्यवसाय. भल्या पहाटे उठून मोठं ओझं घास कापून आणतो. तोपर्यंत तुम्ही शहरातील लोक झोपलेले असतात. तो चारा गायांना घालतो, गायांचे शेण काढतो, त्यांच्या धारा काढतो आणि किटली भरून दूध गावातील दूध डेअरीमध्ये घालायला येतो. मला त्या दुधाचा बाजारभाव 25 रुपये लिटरने मिळतो आणि तेच दूध तालुक्याच्या ठिकाणी जातं. तिथे आमदार साहेब, खासदार साहेब यांच्या मोठ्या डेअरी असतात. आमच्या दुधाची पॅकिंग त्याच ठिकाणी केली जाते आणि त्याच पिशवीमधले दूध राजहंस, चितळे, कात्रज, दावडे शहरात 50 रुपये लिटरने विकले जाते. सांगा ना, खरं तर त्या दुधामध्ये तुम्ही असं काय तूप घालता? मायबाप सरकारला एकच विनंती आहे की जो जगाचा पोशिंदा आहे त्याचा विचार नक्कीच करावा. अहो, मी शेतकरी, कितीही बोललो तरीही माझे शब्द कमी पडतील, कारण आपल्याला वेळेचाही विचार केला पाहिजे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.